जे पराजय मध्ये होत राहतो पहिल्या पिढीला मिटलं नाही दुसऱ्या पिढीला भेटलो नाही तिसऱ्या पिढीला मिटतय म्हणजे आमच्याकडे जास्त आहे लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता होणाऱ्यांना झालेली आहे आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जग त्या सगळ्या विषयावरती एकत्रित या बाहेर तर माझा जगचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जगची इतकी चिंता आहे जरची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर दुराड पेटवू देणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे हा आंदोलन त्याच्या करायला लागते मी एकटा गेलो तिथं आंदोलन परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे या सगळ्या आघाड्या करत आहेत या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय कारण आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती, किती कमिशन वाढायला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा चाळीस कोटीत गेला आहे तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटतं कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपयेमध्ये कारखान्याला मिळालेले आहे कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरशे ऐंशी एकरापर्यंतची जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्या साठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धोरण आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको इथं संघर्ष अटल आहे जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही मालकीचा होत नाही ज्यांनी शिरड विकून कर्ड विकून मेंढ्या विकून धान्य विकून ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल किंवा तिडूक मिडूक गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा सभासद संख्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढं जावं याच जर उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोकांच्या चालणार कसं लोकांनी पण यांना प्रश्न विचारावा की बाबा नो अशी असे गोपीचंद पडलकर डॉक्टर आरडी साहेबांनी गोंबी साहेबांनी भूमिका मांडलेली आहे की कारखाना आता तुम्ही इतके दिवस खाल्लाय आणि तो कारखाना आता परत सभासदांचा भाग तुम्हाला तर कल्याण करायचं आहे ना जतचं कल्याण करणं म्हणजे काय करणं कारखाना दे दुसरं तुमच्या हातात राहीच काय ना तुम्ही निधी देऊ शकताय काय तुमच्या हातामध्ये जत साठी तुम्हाला करायचं आहे जी लोक आता तुमच्याकडून पुढे येणार आहेत निवडणुकीसाठी तुमच्या हातात काय आहे तुम्ही राज्य सरकारकडून एक रुपये देऊ शकत नाही मी तिथं आमदार आहे तर मीच देऊ शकतो तुम्ही जिल्हा नियोजन म्हणून पैसे देऊ शकत नाही कारण तुम्हालाच मिळत नाही तुम्ही जतला कसे आहे देणार जेव्हा तुम्ही जिल्हा नियोजनचे प्रमुख म्हणून राहिला आहे तेव्हा तुम्ही जतला निधी दिला नाही आता जो तुम्ही सदस्य आहात एखादा दुसरा त्यातला माणूस तो देऊ शकत नाही आणि त्यामुळं जे काही आम्ही जतचा विकास करू शकतोय ते भाजप करू शकतंय भाजपा व्यतिरिक्त तुमच्याकडे कुठला पाहिजे नाही आणि त्यामुळं या सगळ्या लोकांनी जतच आम्ही असं करू जत आम्ही तसं करू तर असं होत नाही त्यांच्या डोक्यात एकच आहे एक नंबर गोपीचंदी जिरली पाहिजे आणि नंबर दोन जत मध्ये शिता त्यांना मिळाल्या तरच आम्ही काहीतरी जिल्हा परिषदेवरती वर्चस्व करू शकतो दोनच विषय त्यांचे आहेत आणि ते पूर्णपणे राजकीय आहे माझं वैयक्तिक तुम्हाला माझा दोष आहे मला तुम्ही ठोका ना पण जतचं कशाला नुकसान करताय जत तुम्ही नुकसान करू नका आणि आता कोणी कुणी, -कुणी लोक सगळे एकत्रित येत आहेत त्याच्यावरती जेव्हा अधिकृतपणे कोणाच्या अलायन्स होत आहेत कोण एकत्रित लागणार आहे त्या दिवशी मी एकदम तुमच्याशी खुल्यापणे चर्चा करेल ज्या दिवशी त्यांची अलायन्स फायनल होईल जिल्हा नि परिषदची जिल्हा आपल्या नगरपालिकेची किंवा पंचायत समितीची ह्या अलायन्स जेव्हा होतील त्यांच्या अलायन्स दोन ठिकाणी मजबूत एक आठवाडी आणि दुसरं जर तिसरीला त्यांचे अलायन्स नाही त्यांचे दौरे बघा तुम्ही गेल्या सात आठ महिन्यातले खासदारचा दौरा बघा माजी मंत्र्यांचा दौरा बघा कुणाचाही दौरा जतला नसेल <laughs> तर आता माझे खासदार पण दौरा कुणाचे पण ज्यांचे त्यांचे सगळे जे मिळालेले आहेत त्यांना वाटतं लोकांना काही कळत नाही लोकांना सगळं कळतं आणि जेव्हा लोकांना कळत नाही तेव्हा मी अगदी व्यवस्थितपणे उलगाडून सांगतो काय चिंता करू नका साखर कारखान्यावर न्यायालयीन प्रक्रिया <laughs> कसही असू दे न्यायालयाची लढाई लढू इकडे यांना थांबू ना दोन लढाई लढावे लागतात एक रस्त्यावरची एक न्यायालयातली दोन्ही लढाई लढू वकील कागद घेऊन आम्हाला मायड परवा सगळं मायडं काय नव्हतं मटेरियल त्याने <laughs> मला सगळं मटेरियल दिलं त्यांच्याकडे आहे त्यांनी तर आम्ही अरे एकशे दहा हो लोकांच्या गाड्यांच्या वरती कर्ज आहे तुम्ही नाही ती कर्ज <laughs> कारखान्यावरती हो कामगार कुठले किती कामगार जतमधले <laughs> का <laughs> आता त्यांनी सूचना दिल्या जतचे कामगार घ्या आतापर्यंत जतमध्ये लोक नव्हती त्या कामगारांना पगार किती आहे अत्यंत मोठा अन्याय या संकुलामध्ये सुरू आहे जर तालुक्यात वेळा जर दिला जातो आणि तिकडे वेळा जर सगळं व्यवस्थित होईल आता सगळं व्यवस्थित होईल तिकडं इकडं काय होणार नाही जे काय होईल इकडच होईल तिकडं काय होणार नाही <laughs>